येत्या 10, 11 आणि 12 या दिवशी जानेवारीच्या आम्ही एक क्रीडा महोत्सव आयोजित केला होता आणि त्या क्रीडा महोत्सवासाठी आम्ही एक 60 दिवस अगोदरच पालिकेला पत्र देऊन रीतसर परवानगी घेतली होती आणि आमची अपेक्षा होती की पालिकेचं जे मैदान आहे ते आमच्या क्रीडा महोत्सवासाठी तयार असेल. परंतु त्या मैदानाची पाहणी केली असता असं दिसलंय की ॲथलेटिक्ससाठी जो ट्रॅक बनवायला पाहिजे तसा कुठलाही ट्रॅक तिथे बनवला गेलेला नाही आहे आणि मैदानाची अवस्था अतिशय वाईट आहे. म्हणजे मुलं धावू शकत नाहीत त्या मैदानावर, कारण शाळेतली आणि महाविद्यालयीन मुलं तिथे स्पर्धेमध्ये भाग घेणार होती. परंतु मैदानाची अवस्था एवढी वाईट आहे की तिथे अनेक ठिकाणी काचेच्या फुटलेल्या बाटल्या आहेत ज्या दारूच्या असतात, अशा बाटल्या तिथे काचा पडलेल्या आहेत. काही ठिकाणी ग्रीड टाकण्यात आलेली आहे. मुलं नॉर्मली आपल्या इथे अनवाणी धावतात, अशा मुलांना पायाला ती ग्रीट लागू शकते, परंतु पालिका त्याच्याबद्दल काहीही संवेदनशील दिसत नाही आहे. आज जर त्या मुलांना काही दुखापत झाली आणि मग त्यांना जर काही लागलं तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही नाईलाजास्तव ही स्पर्धा जी आहे ती पोस्टपोन करत आहोत. आम्हाला अतिशय वाईट वाटतंय की 2,500-3 हजार मुलं आज भाग घेणार होती आणि मुलांना अतिशय हौस होती, शाळांनासुद्धा उत्साह होता की एक चांगली स्पर्धा आज डोंबिवली शहरामध्ये होणार आहे, परंतु पालिकेच्या भोंगळ कारभारामुळे नाईलाजास्तव आम्हाला ही स्पर्धा पोस्टपोन करावी लागत आहे.
तर महापालिकेतील अधिकाऱ्यांना तुम्ही प्रतिकात्मक ट्रॉफी दिली.
हो, त्यांचा सन्मान करतोय आम्ही, प्रतिकात्मक म्हणजे उपहासात्मक आहे ते. आम्हाला वाईट वाटतंय की आज आम्ही मुलांसाठी मेडल्स आणि ट्रॉफीज जे सन्मानचिन्ह आणले होते काही सन्माननीय लोकांसाठी, त्याच्यामध्ये पालिकेतले सुद्धा अधिकारी होते, परंतु त्यांनी आज आमचा हिरमोड केलेला आहे आणि म्हणून आम्ही प्रतिकात्मक म्हणून त्यांना आम्ही हे देतोय की त्यांचा निषेध आहे प्रतिकात्मक, की आपण म्हणतो ना काही वेळेला की गुलाबाचं फूल देऊन शिकवावं, तसा हा प्रकार आहे. परंतु देताना आम्हाला आनंद होत नाही आहे की पालिका आज 5 वर्ष होत आली आहेत, एकही लोकप्रतिनिधी नाही आहे, परंतु असं वाटत होतं की बाबा इथले जे काही पालिकेचे अधिकारी आहेत ते सक्षमपणे कारभार हाकत असतील, परंतु मला असं वाटतं की त्यांना जाब विचारणार कोणी नाही आहे, म्हणून इथे हा असा भोंगळ कारभार सुरू आहे.
अवघ्या 10 दिवसांपूर्वी आमदार रवींद्र चव्हाण यांनी सावळाराम क्रीडा संकुलाची पाहणी केली होती आणि मैदानाच्या दुरावस्थेबाबत संतापही व्यक्त केला होता. आपल्या सोशल मीडिया पोस्टवरून चव्हाण यांनी थेट आपण आयुक्त महोदय इंदुराणी जाखड यांना फोन केला असून याकडे गांभीर्याने पाहण्यास सांगितले असल्याचे म्हटले आहे. आमदारांच्या गंभीर सूचनांकडेही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कानाडोळा केल्याचे सेनेच्या आजच्या प्रतिकात्मक आंदोलनातून आता स्पष्ट झाले आहे.